नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र ही माझी ओळख अख्ख्या महाराष्ट्रभर आहे. तर आता सध्या मी ट्रॅक्टरवर बसलेला. मला शेती करायला पण आवडते आहे आणि ट्रॅक्टर चालवायला पण आवडतं आहे, ही समध्या लोकांना माहीतच आहे. तर मी ट्रॅक्टरविषयी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर मित्रांनो, आता जवळच जून महिना आलेला आहे आणि जून महिन्यामध्ये आपल्या इकडं सोयाबीन पेरतात. तर सोयाबीन कशा पद्धतीनं पेरायचं किंवा कुठल्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जर सोयाबीन पेरायचं असेल किंवा शेताची पेरणी करायची असेल तर मित्रांनो, तुम्ही ना कोणत्या ट्रॅक्टरनं पेरायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, 55 HPचं किंवा 60 HPचं ट्रॅक्टर शेतामध्ये नेऊ नका. त्याच्यामुळं ना शेत आपलं भुसभुशीत राहत नाही. त्या मोठ्या ट्रॅक्टरच्या लोडमुळं जास्त उगवण चांगली होत नाही. तर पेरणीसाठी आपण 27 HPचा किंवा याच्यापेक्षा पण छोटा ट्रॅक्टर वापरला पाहिजे, जेणेकरून आपलं उत्पन्न किंवा पीक चांगलं येईल आणि भरघोस येईल. तर मित्रांनो, खरंच राव, तुम्हाला तर माहीतच आहे, आपण एक ट्रॅक्टर ड्रायव्हरसुद्धा आहे. तर चला, मी तुम्हाला थोडं ट्रॅक्टर फिरवून दाखवतो आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ना, पेरणी करायला दाखवतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ट्रॅक्टर चालू करूयात.
Bluetooth mode.